नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहे तीस टक्के ते सत्तर टक्के पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपाल मध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर शून्य चोवीस पंचवीस बावीस बावीस सव्वीस, अहमदनगर शून्य दोनशे एक्केचाळीस दोन नव्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव, नारायणगाव शून्य एकवीस बत्तीस दोन बेचाळीस तेरा दोन.
सचिनच्याजाहिरातीमुळे त्यांच्या सुरक्षा रक्षकाचा जीव गेला,गंभीर आरोप करत बच्चू कडूंचा आंदोलनाचा इशारा. ऑनलाईन रमीच्या जाहिरातीवरून गेल्या काही महिन्यापासून भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांच्यात मोठा वाद सुरू आहे. मात्र आता पुन्हा एकदा बच्चू कडू सचिन तेंडुलकर विरोधात आक्रमक झाले आहेत. काही दिवसापूर्वी सचिन तेंडुलकरच्या सुरक्षा रक्षकांनी राहत्या घरी आत्महत्या केली होती. त्यावरूनच आता बच्चू कडू यांनी सचिनला घेरलं आहे. सचिन तेंडुलकरने भारतरत्न परत करावा, नाहीतर मुंबईतील त्याच्या घराबाहेर मोठे आंदोलन करणार असल्याचा इशारा आमदार बच्चू कडू यांनी दिला आहे. सचिन तेंडुलकरचा सुरक्षा रक्षक प्रकाश कापडे यांनी ऑनलाईन रमीच्या व्यसनामुळे आत्महत्या केल्याचा दावा बच्चू कडू यांनी केला. सचिन तेंडुलकर विरोधात बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झाले. ऑनलाईन रमीच्या जाहिरातीवरून कडू यांनी सचिन विरोधात गंभीर आरोप केला. सचिन तेंडुलकरचा सुरक्षा रक्षक प्रकाश कापडे यांनी काही दिवसापूर्वी आत्महत्या केली होती. जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथील मूळ गावी प्रकाश कापडे यांनी आत्महत्या केली होती. सुरुवातीला कापडे यांनी आत्महत्या का केली याचे कारण समोर आलं नव्हतं. मात्र आता बच्चू कडू यांनी केलेल्या आरोपामुळे अधिक माहिती समोर आली. ऑनलाईन रमीमुळे आलेल्या कर्ज बाजारपणामुळे कापडे यांनी आत्महत्या केल्याचा दावा बच्चू कडू यांनी केला. ते पुन्हा म्हणाले की सचिनचा पुतळा जाळून आंदोलन करणार. कापडे यांच्या आत्महत्येवरून बच्चू कडू यांनी संताप व्यक्त करत सचिन तेंडुलकरचा निषेध व्यक्त केला. सचिन तेंडुलकर करत असलेल्या जाहिरातीमुळे कापडे यांचा जीव गेला असा आरोप करत त्यांनी भारतरत्न परत करावा अशी मागणी बच्चू कडू यांनी केली. पुरस्कार परत नाही केला तर सहा जून शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी सचिन तेंडुलकर यांच्या घरासमोर त्याचा पुतळा जाळून जाळून आंदोलन करणार असा प्रखर इशारा यावेळी बच्चू कडू यांनी दिला आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, वसमतनगर, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.